नमस्कार मंडळी, kokankar Rohan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे आज अलिबागला माझ्या मित्राच्या घरी. तर इकडे आम्ही पोपटीचा प्रोग्राम आज केलेला आहे. तर आज आम्ही पोपटी बनवणार आहोत. तर तुम्हाला सगळं दाखवतो स्टार्ट टू एंड कसं ते. ओके, चला बघूया. दारू दाखव रे, पाला दाखव कसा असतो.
हो.
हा पाला असतो ना, हां, ह्या पाल्याची पोपटी बनते.
हा.
हा कुठेही मिळतो ना, कुठेही या सीझनला असतो फक्त.
हा कुठे या सीझनला असतो.
पोपटीचं मेन साहित्य.
पोपटीचं मेन साहित्य आहे, ह्याच्याशिवाय पोपटी होतच नाही. हा आमचा दादूस, हाय आदित्य आणि प्राजक्ता, आम्ही यांच्याच गावी आलो आहोत.
हाय,
तर तुम्हाला आता पोपटीचं साहित्य सगळं आम्ही दाखवतो, काय काय घेतलंय ते. ओके प्राजक्ता, दाखव बघू काय काय घेतलंय ते सांग मला.
आपल्याला तुरीच्या शेंगा लागणार आहेत.
हां,
या पावट्याच्या किंवा वालाच्या शेंगा पण बोलतात. चिकन आणि यात मसाले आपण तुमच्या तुमच्या आवडीनुसार काहीही घेऊ शकतात.
चिकन घेतलंय ना. मसाले कोणते कोणते आहेत?
लाल तिखट, चिकन मसाला, गरम मसाला, आपलं जे आवडेल तुम्हाला ते मसाले घेऊ शकतात.
मसाले घेऊ शकता, जे घरगुती मसाले असेल ते सुद्धा चालतील.
घरगुती मसाले, आलं लसूण पेस्ट, घरगुती मसाले सगळे आणि लिंबू आणि मेन पाला.
हां, मेन हा पाला, हा मेन पाला. चिकन आपण किती घेतलंय?
चिकन आम्ही घेतलं आहे दीड किलो, हे दीड किलो आणि हेही दीड किलो, असं सर्व साहित्य घेतलं.
दीड किलो. आणि शेंगा हां दीड दीड किलो सगळं केलेलं आहे.
आणि हे मेन मटकं.
मेन मडकं, मडकं ह्याच्यातच सगळं बनवायचं आहे आपल्याला ना.
हो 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 हो.
चालेल चालेल, ठीक आहे. मग आपण स्टार्ट करूया बनवायला.
पहिले चिकनला आपण लिंबू पिळून घेऊया चांगलं. आता आपण लिंबू पिळून घेतलेला आहे छान. आता सर्व मसाले आपण यात ऍड करून घेऊया. आता परत ऍड करू दे, डोळ्यात जायचं. छानपैकी मी मॅरिनेट केलं आहे. आता हे अर्धा तास मी असंच सोडते मॅरिनेशन साठी. आणि बाकीचं साहित्य मग आता दादा हे मटका पोपटी आपण कसं लावतो हे आमचे दादा तुम्हाला दाखवतील.
तो समजा आता पोपटी कसे लावायची तुम्हाला दाखवतो. थर लावून घ्यायचे असतात ना, पहिलं पाल्याचा थर लावतात.
हा पहिला थर लावायचा, टाईट लावायचा, कारण ते ते करपलं नाही पाहिजे म्हणून जास्त पहिलं टाकून घ्यायचा.
अच्छा,
हे टाकलं ना असं साईडला की आपला मीठ घ्यायचा, जाडा मीठ.
मीठ, जाडं मीठ लागतं ना याला?
हो हो हो. ते मॅग्नेटला बारीक लावलं, हे आपलं जाडं मीठ ते असं सगळीकडे टाकून घ्यायचं.
जाडं मीठ. अच्छा,
आणि ह्या दोन्ही शेंगा आहेत ना त्या एक लेअर टाकायचं पूर्ण टोटल. हा टाकला ते दाबायचं.
हां,
नंतर त्याच्यानंतर हा आपण मॅग्नेट केलेला जो अर्धा तासांनी मॅग्नेट केलेला आहे हा पीस चिकन एक.
चिकन, चिकनचा लेअर टाकून घेतोस ना आता पूर्ण?
हा हो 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 चिकनचा लेअर टाकून घेतोय. आता हे टाकलं तर त्याच्यात वाल्याच्या आणि तुरीच्या शेंगा
अच्छा, दोन्ही मिक्स केलेलं आहे.
हा त्या वरती वरती लेअर लावतोय.
आणि आता परत मीठ टाकून घेतो आणि परत करून घेतो हे राहिलेलं.
दादूस, आपण व्हेज पोपटी पण लावू शकतो ना? त्यात काय काय टाकतात?
हो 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 जे काय आपण भाजीपाला असेल ते बटाटे बोल काय असेल ते यांना पण विचार किती सांगतील काय काय टाकतात ते.
काय काय टाकतात बटाटे आणि?
आपण रताळी टाकू शकतो, यात मके टाकू शकतो, व्हेज मध्ये बटाटे टाकू शकतो आणि हे सर्व सगळं बेसिकली टाकू शकतो व्हेज वाल्यांसाठी पण.
कॉर्न वगैरे सगळं टाकलं म्हणजे ते हा ते सगळं कर- टाकून पण करू शकतो.
व्हेजही करू शकतो, नॉन व्हेज दोन्ही प्रकार.
व्हेजही बनवू शकतो आपण. शेंगा आणि ते मामरूटचा पाला ते सगळं सेम राहील, फक्त चिकनच्या जागी आपण व्हेजवाले म्हणजे कॉर्न, रताळी वगैरे हे सगळे आपण टाकू शकतो आपल्याप्रमाणे, टेस्टप्रमाणे.
दादूस, हाच पाला का टाकतो आणि आपण जाड मीठ का टाकतो हे?
हा हा पाळा म्हणजे हा टाकायलाच लागतो, प- त्याशिवाय पोपटी नाही.
हा पाला आहे पोपटी ना
आणि जाडा मीठ का तर तो ताबडतोब विरघळत नाही, बारीक मीठ आपला हा विरघळतो.
पटकन विरघळतो म्हणून.
हा, म्हणून हा मीठ आणि हा पाळा वापरायलाच लागतो.
हा पण
बेसिकली आपण जे पाला टाकतो ना, चिकन जे आपण टाकलंय ते पाल्याचा फ्लेवर त्या चिकन मध्ये येतं, म्हणजे पाल्याचा जो टेस्ट आहे ना, एसेन्स बोलू शकतो आपण, ते त्या चिकन मध्ये येतं या पाल्याचा.
हा चिकनला हां हां अच्छा, म्हणून हा पाला टाकतात
त्याच्यामुळे बेसिकली हा हा पाला टाकतात, म्हणजे एक नॅचरल टेस्ट आपल्याला येते त्याची, त्याच्यासाठी.
हा, आणि ह्या पाळ्याने ऍसिडिटी होत नाही.
अच्छा.
हा, हे महत्वाचं आहे.
हा, हे त्याचं वैशिष्ट्य आहे
आणि आयुर्वेदिक पाला आहे म्हणजे.
हा हा हे किती हा हा
की जे आपण किती पण खाल्लं तरी पण आपल्याला चिकनचा त्रास होत नाही खाल्ल्याचा, ना शेंगांचा त्रास होत बाकी त्या पाल्यामुळे.
आणि जेवढ्या जोरात दाबून बसवाल तेवढा ते हवा सांडणं होत व्यवस्थित चांगली होते, धुरा बिराचा वास येत नाही.
चला आता आम्ही पोपटी लावायला जातोय. मडकं असं ठेवलंय उपडी करून, पूर्ण पॅक करून. आता त्याच्यावरती आम्ही गवत लावणार. तर किती वेळात होणार ही?
हे प- आता व्हेज असले तर पंधरा मिनिटात होईल. आता आपली नॉनव्हेज आहे म्हणजे नॉनव्हेजला पंचवीस ते तीस मिनिटं लागतात.
लागतात.
टाइम लावून बघायचं राहायचं पण.
दादूस आता आमचं पेटवून घेतोय, बघूया आग लावतोय. गवत थोडंसं ओलं असल्यामुळे लगेच पेटत नाही इथे.
ते चारी साईडने लावून घे.
झाली आमची पोपटी आता रेडी झाली. दादूस रेडी ना?
हा, रेडी झाली.
वीस पंचवीस मिनटं झाली. रेडी झाली आहे, आता ओतून घेऊया. गरम आहे भरपूर.
हे बघा, आपले शेंगा मस्त शिजलेल्या आहेत. आपली पोपटी रेडी झालेली आहे.
चिकन पण आपलं रेडी झालं.
चिकन सुद्धा एकदम पीस पूर्ण सुटलेला आहे. हे बघ.
मस्त शिजला आतून एकदम पूर्ण.
शिजलाय पूर्ण आतून. आता तिची चव बघूया कशी लागते ती.
या मग पोपटी खायला.
Like and subscribe.
Thank you. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.